नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघू नका, कारण की या व्हिडिओमध्ये ज्यांनी आपल्या आधीच्या व्हिडिओवरती निगेटिव्ह कमेंट केलेले आहेत, नेतृत्वावरती टीका केलेल्या आहेत आणि अतिशय घाणघाण शब्दामध्ये त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांची खरडपट्टी या व्हिडिओमध्ये होणार आहे. ठीक आहे, आणि बघत असाल तर मग तुम्ही जर निगेटिव्ह कमेंट लिहिली नसेल तरच बघा, अन्यथा त्यांना धोधो धुतल्या जाणार आहे. पहिली कमेंट बघा काय, चाकूरकर आणि बाबा यांनी फसवणूक केली प्रशिक्षणार्थींची. प्रशिक्षणार्थी लढायला तयार होते आणि हे पळायला, म्हणजे बघा, म्हणजे बाबा आणि चाकूरकर साहेब पळायला तयार होते असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही त्यांचा चमचा, म्हणजे तो मला म्हणतोय, लाईव्हवर मोठ्या मोठ्या गोष्टी डॉलरसाठी करता आणि जेव्हा लढायची वेळ येते तेव्हा पळता, वरून प्रशिक्षणार्थी यांना म्हणता तुम्ही येत नाही, तुमच्यामुळे येत नाहीत. आता हा कार्यकर्ता कोण आहे ह्या जर व्हिडिओ बघत असाल तर त्याला माहिती आहे कोण कमेंट केली. काय फसवलं बाबा तुला? काय तुकाराम बाबांनी तुझ्या हाती अंगारा दिला का? काय एखादं असं नारळ वगैरे पूजा करून दिली आणि त्याला म्हटलं की हे नारळ तुमच्या घराच्या कोपऱ्यामध्ये ठेवा, हे नारळ तुम्ही 2-4 दिवस स्वतःच्याकडे बघत राहा, त्याच्यानंतर हा अंगारा तुम्ही खा, 8 दिवसानंतर तुम्हाला रोजगार मिळेल आणि माझी दक्षिणा द्या, असं म्हटलं का तुम्हाला? असं म्हटलं का? फसवलं का त्यांनी तुम्हाला? अरे लाज वाटली पाहिजे. असं कसं काय बोलू शकता तुम्ही? त्या माणसानं सांगलीला स्वतःच्या खिशातून पै ना पै खर्च केला. सांगलीमधून मुंबईला यायचं म्हटलं आणि वापस जायचं म्हटलं तर 20,000 रुपयाचं पेट्रोल डिझेल लागते. हे खर्च करणं म्हणजे तुम्हाला फसवणं आहे का? तुझ्या खिशातले कधी रुपया मागितला का बाबांनी? एक जण काय म्हणला, चाकूरकर साहेब म्हणले तिथून पळून जाणार होते, असं का? अरे बाबा, ज्यावेळेस फडणवीस साहेब स्वतः भेटले, शिंदे साहेब स्वतः भेटले, तर त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही जरी भेट दिली असेल आणि तुम्ही जर 8 दिवसामध्ये निर्णय नाही केला तर तुमच्या ठाण्यामध्ये आम्ही काळी दिवाळी साजरी करू. पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारल्यानंतर देखील त्या ठिकाणी स्वतःवरती गुन्हे दाखल होतील हे माहीत असताना देखील तुमच्यासाठी ते लढायला तयार होते. ही फसवणूक केली का तुमची? तुमच्या खिशामधनं काही 5, 50, 100, 200 रुपये काढले होते का बे? हा, लाज वाटायला पाहिजे, नाही जनाची किमान मनाची. आणखीन एक म्हणला काय की म्हणले गुरुजन मला त्यांचा चमचा आहे. कोणाचा? चाकूरकर साहेबांचा आणि बाबांचा. बरं, मी केली चमचेगिरी, पण चमचेगिरी कोणासाठी केली? गोर गरीब कष्टकरी सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी केली ना, केली चमचागिरी. ठीक आहे, तू म्हणतो ना चमचागिरी केली, अबे केली कोणासाठी केली? या सर्वसामान्य मुलांसाठी, ज्या मुलांनी 6, 8 हजार आणि 10,000 पगार आलेला नसताना देखील जीवाचं रान करून प्रशिक्षण घेतलं, प्रशिक्षण कमी काम जास्त केलं, त्या गोरगरिबांच्या मुलांसाठी या नेतृत्वाची चमचेगिरी मी केली. हो केली का? कारण की यांच्यावरती माझा विश्वास होता, आहे सुद्धा, की हेच विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देतील. का तुमचा एखादा आमदार, एखादा खासदार आला नाही बे? सांग ना, एखाद्या आंदोलनामध्ये नाही नाही हे घ्या, तुम्ही चांगले पोर काम करू राहिले, माझ्याकडनं जेवणाची व्यवस्था करा, असं सांगायला तुमचा एखादा पुढारी का नाही आला? तेव्हा हे आमचे नेतृत्व तुकाराम बाबा, चाकूरकर साहेब, अनुप चव्हाण सर खासदार हरिभाऊ राठोड सर, प्रकाशदादा साबळे, अभिलाल देवरे याच्यासारखे कार्यकर्ते लढले तेव्हा हा लढा जिवंत आहे. मला काय म्हणतो तू, डॉलरसाठी मोठ्या मोठ्या गोष्टी करता, असं का? अबे हो रे बाबा, डॉलरसाठी लय मोठ्या मोठ्या गोष्टी करतो मी. अबे चिंगूस चोक्या, लका तुला सरळ सांगतो, या योजनेमधून जर पैसे मला खूप भेटले असते तर बाकीचे जे मोठे मोठे युट्यूब चॅनलवाले आहेत ते या योजनेच्यासाठी त्यांनी व्हिडिओ का नसते बनवले? का जास्तीत जास्त व्हिडिओ लाडकी बहीण बनवणारे आहेत, लाडका भाऊ योजना बनवणार याच्यावरती व्हिडिओ बनवणारे किती जण आहेत? आणि व्हिडिओ बनवणारे असतील बी तर ते प्रत्यक्षात आंदोलनाच्या ठिकाणी येणारे किती जण आहेत सांग मला जरा. एसीच्या कॅबिनमध्ये बसून असा मोठा स्टुडिओ असला का नाही तर त्याच्यासमोर बातमी सांगणं लय सोपं आहे. आज ठाणे या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांनी काळी दिवाळी साजरी केलेली आहे, या विद्यार्थ्यांच्या अशा मागण्या येतात, तशा मागण्या येतात, असं असं म्हणणं भाऊ सोपं आहे. प्रत्यक्षात आंदोलनाच्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी ज्यावेळेला 7-8 वाजता पोहोचले होते तर आलेल्या प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांचा इंटरव्ह्यू त्यांना घेऊन त्यांच्या ज्या भावना आहेत त्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न गुरुजींना केला पूर्ण दिवसभर. आणि मी जर घरात बसलो असतो ना भाऊ तर माझं चॅनल मोठं नसतं झालं. आणखीन एक महत्वाची गोष्ट, तू माझे मी जवळपास 1200-1300 व्हिडिओ आतापर्यंत टाकले, तू एक तरी व्हिडिओ काढून दाखव आणि त्याच्यामध्ये मी असं म्हटलं असन की बघा माझ्या चॅनलला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन प्रेस करा, असं एका तरी व्हिडिओमध्ये म्हणलं का बे चिंदूक चोक्या? म्या तशी भीक मागतलं नाही, मला ते मागायची गरज बी नाही. भगवंताच्या कृपेनं आहे सगळं व्यवस्थित. या योजनेतून मला इतके पैसे नाही भेटले का म्या डायरेक्ट मुंबईमध्ये 2-4 घरं घेतले असतील, दुबईमध्ये एखादा प्लॉट बुक केला असेल आणि पुढच्या महिन्यामध्ये मी काय चंद्रावर घर बांधणार आहो का मी? हा, तुम्ही असे भैताड्यासारखे कमेंट करता म्हणून तर तुमचा न्याय हक्कासाठी कोणी लढत नाही. तुम्हाला कसे पाहिजे तर ते स्टुडिओवाले, आत्ताची धक्कादायक बातमी, आत्ताची खतरनाक बातमी. आम्ही तरी दिलासादायक बातमी देण्याचा प्रयत्न करतो. शिंदे साहेबांची भेट झाली ही काही दिलासादायक बातमी नाही का? मुद्दा क्रमांक 4.5च्या अनुषंगाने यवतमाळच्या जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी त्याचं विश्लेषण केलं होतं. त्यावेळेस मी सर्वात आधी ती बातमी सांगितली होती की ही गोड बातमी आहे म्हणून. मग तुम्हाला त्याचं इंटरप्रिटेशन जर करता येत नसेल तर तुमच्या अज्ञानाचा त्याच्यासाठी तुम्ही दोषी आहे ना, आम्हाला काय दोषी ठरवता तुम्ही? आणि चाल ठीक आहे, मी केलंही असं पैशासाठी तर मी काय तुला असं काय बंदूक दाखवली होती का, ऐ माझा व्हिडिओ बघ नाहीतर मी तुला गोळी मारीन असं म्हणलं होतं का बे म्या? तुला त्याच्या हिताचं नुसतं आम्ही काय आंदोलनाचे व्हिडिओ नाही लावले. तुमची अटेंडन्स कशी भरावी, पगार कसा करावा, कौशल्य विभागामार्फत कोणाला काय पत्रव्यवहार करावा, या सगळ्याबद्दल सुद्धा माहिती दिली. जेव्हा जेव्हा तुम्हाला चांगलं वाटलं तेव्हा तेव्हा बघितलं. आणि 11 महिन्यातच थंडे कसे काय पडून राहिले? सगळेजण नाहीत बरं का, लढणाऱ्याबद्दल मी बोलू नाही राहिलो. जे निगेटिव्ह कमेंट करतात, विद्यार्थ्यांमध्ये निराशा आणण्याचं काम करतात, मी त्यांना म्हणून राहिलो. काही जण काय म्हणलं की म्हणलं सर तुमच्यामुळे विद्यार्थी येत नाहीत, आमच्यामुळे काय विद्यार्थी येत नाहीत? बरोबर आहे तुझं, आम्ही प्रत्येक गोष्टीचे अपडेट देतो ना, त्याच्यामुळं इथं काय होऊन राहिलं, तिथं काय होऊन राहिलं, आज इथं काय घडलं, तिथं काय घडलं, घर बसल्या सगळी माहिती भेटून राहिली ना भाऊ. हा, आम्ही लय पैसे कमवले. अबे मी या युट्यूबवरती वेळ देतो ना, त्याच्यामुळं पैसे भेटतात आणि मी कमवून राहिलो, नाही थोडी म्हणतो मी. तू काम कर, तुला भेटल. UPSC MPSC वाले 3-3 वर्ष झाली परीक्षा देतात. जर त्याच्यामध्ये प्री परीक्षा, मेन्स परीक्षा, इंटरव्ह्यू मध्ये जर समजा तो फेल झाला तर त्याला पुन्हा झिरो पासून सुरू करावं लागते. एका एका परीक्षेसाठी 2-2, 3-3 वर्षाचा वेळ जाते. त्या विद्यार्थ्यांना, एका एका विद्यार्थ्यांना 10-10 UPSCचे मेन्सचे पेपर लिहावे लागतात. आता MPSC सुद्धा डिस्क्रिप्टिव्ह टाईपची परीक्षा केलेली आहे, त्यांना सुद्धा एवढे मोठे पेपर द्यावे लागतात. मग भाऊ करावं तर लागेल ना. दे रे हरी पलंगावरी असं थोडी होणार आहे का? भारमंतर आहे काय? रोजगार आहे ना भाऊ, काम करा लागेल ना, तेव्हाच भेटल. आणि तुमच्यासारखे निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांमुळेच ही वेळ आलेली आहे. प्रशिक्षणार्थी बांधवांनी यांच्या मागे लागू नये. ही लोक आपली पोळी भाजून आपली फसवणूक करतायत. काय फसवणूक करतायत? काय फसवणूक करताय बे तुझी? हा, एक मुलाने असं म्हटलं की मुलांची आर्थिक बाजू कमजोर असल्यामुळे ते लांब प्रवास करू शकत नाहीत. मान्य, मान्य. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे की जिल्ह्याच्या ठिकाणी जे आंदोलन होतात त्या ठिकाणी आपला दाखवला पाहिजे, म्हणजे उपस्थिती दाखवली पाहिजे जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी. मान्य करतो मी, सगळे प्रशिक्षणार्थी आंदोलनाला, प्रत्येक आंदोलनाला येऊ नाही शकत. याच्यामागचं कारण आहे की त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. ही गोष्ट मी 100% मान्य करतो, 100% मान्य करतो. पण भावांनो, काही ना काही तर जुगाड लावा लागेल ना आपल्याला. मला तुम्ही सांगा, जर समजा आपल्याला नोकरी पाहिजे असती आणि तुमचा जर पेपर मुंबईला असता तर पेपरसाठी तुम्ही गेले नसते का भावांनो? 10 पेपरपैकी जर एखादा पेपर तुम्हाला पास व्हायचा असता तर तुम्ही गेले नसते का? सांगा ना तुम्ही. हे बघा, काही ना काही तर करावं लागेल. काही विद्यार्थी असे म्हणले की बापरे मुंबईला जायचं आहे, आम्हाला तिकडचं काय माहिती नाही. अरे तुला देशातल्या देशातच पाठवून राहिले होते ना, कुठं काय बाहेरच्या देशामध्ये एखाद्या वाळवंटामध्ये किंवा युगांडाच्या जंगलामध्ये थोडी थोडी तुला पाठवून राहिले होते की तिथं तू हरपशील म्हणून. आपले फौजी हे देशाच्या सीमेवरती जाऊन देशाचं संरक्षण करतात. तिथं काय जेवणा खावण्याची व्यवस्था असते का फार चांगली? -50 डिग्री तापमान असते, त्याही तापमानामध्ये राहतात ते. त्यांच्या मनामध्ये एकच हेतू राहते, प्रेरणा राहते की मला माझ्या देशाचं संरक्षण करायचं आहे. त्याच्या मनामध्ये जी जाज्वल्य भावना असते तीच आपल्या मनामध्ये सुद्धा ठेवावी लागेल, नाही तर काय फायदा नाही. आणखीन एक कमेंट आहे, मी तर आता TET आणि टेटची तयारी करत आहे, यातून काही होणार नाही, ही योजना बंद करत आहेत. 28-29ला मोठी भरती होईल आणि त्यासाठी तयारी करत आहेत. कायम रोजगार हा एक मृगजळ आहे मित्रांनो, हे बरोबर आहे. TET आणि टेटची जर तयारी करत असाल तर चांगली गोष्ट आहे. तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर ती योग्यच गोष्ट आहे ना. तुम्हाला शिक्षक होण्यासाठी तेच करावं लागेल. याच्यातून आम्ही म्हणतच नाही की तुम्हाला डायरेक्ट शिक्षक करतील म्हणून. काही विद्यार्थ्यांनी भ्रम करून ठेवला की आता आम्हाला डायरेक्ट सहाय्यक शिक्षक म्हणून घेतील. सहाय्यक शिक्षक म्हणजे असिस्टंट टीचर. भाऊ सध्या मी पण असिस्टंट टीचर पदावर. असिस्टंट टीचर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला TET taste परीक्षा पास करावी लागते पवित्र पोर्टलमधून, विथ इंटरव्ह्यू, विदाउट इंटरव्ह्यू असे दोन्ही राऊंडमध्ये दोनपैकी एखाद्या राऊंडमध्ये क्लिअर होऊन तुम्हाला जॉईनिंग करावी लागते. जॉईनिंग केल्याच्या नंतर 3 वर्षे शिक्षण सेवक असतं. 3 वर्षे शिक्षण सेवक झाल्याच्या नंतर मग तुम्हाला असिस्टंट टीचर, सहाय्यक शिक्षक म्हणून घेतलं जातं. इतकी मोठी लांब प्रोसेस असते. ते तुम्हाला जर असं लिहून दिलं असं कोण की सहाय्यक शिक्षक पदावरती घेतलं तर ते चुकीचं आहे. तुम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणूनच घेतलेलं आहे. ठीक आहे. जर तर त्यांनी लिहिलं असेल सहाय्यक शिक्षक, कोणाला सहाय्यक इंजिनियर असं जर लिहिलं असेल की नाही, तर ते सरळ सरळ चुकीचं आहे भाऊ. हे त्यांच्या अज्ञानामुळे ते झालेलं आहे. ठीक आहे, हे असं काही होणार नाहीये. त्याच्यामुळे गोष्ट लक्षात घ्या. आणखीन एक कमेंट काय म्हणले, अनेक विद्यार्थ्यांचं 9 महिन्यापासूनचं मानधन बाकी आहे, काम कसं करायचं सर, कर्मचारी भंकस आहे, यांचं काम करून लोकांचं कर्ज अंगावरती झालं आणि कसं जगायचं गोरगरिबांच्या मुलांना. दादा, तुझं 9 महिने पगार नाही झाला, मग त्याच्यासाठी तुझ्याकडे इंटर्न लॉग इन होतं. इंटर्न लॉग इन वरती जर पगार झाला नसेल तर मग म्हणजे त्याच्यावरती तर तुमचं स्टेटस येतं की तुमची अटेंडन्स अपलोड झाली किंवा नाही. ते जर झालं नसेल तर एम्प्लॉयरच्या लॉग इन वरनं तुम्हाला तुमचं पेमेंटचं स्टेटस सुद्धा चेक करता येते. मग जर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या महिन्यात जर पगार जर झाला नसेल तर जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करण्याचं काम कोणाचं होतं? स्वतः भगवंत येणार आहे का की बाबा तुझा पगार झालेला नाही तर इकडे ये, मला तुझी अडचण सांग, असं म्हणायला कोणी येणार आहे का? नाही ना बाबा, तुलाच जावं लागेल आयुक्त कार्यालयामध्ये. तुला आपली आपण करा सोडवणं. पगार जर आला तर तुझ्या खात्यामध्ये येईल का नाही? मग त्या पगारीसाठी जसं तू काम केलं तसं ते येण्यासाठी तुझ्या खात्यावर येण्यासाठी सुद्धा प्रयत्न कर. आणखीन एक सांगतो, जे असं म्हणतात ना का या योजनेमधून काही होणार नाही, तर त्यांनी GR वाचला नाही. GR असं म्हणतो की ह्या योजनेचा उद्देश विद्यार्थ्यांना रोजगारक्षम बनवणं आहे. ठीक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की कुशल आणि अर्धकुशल मनुष्यबळ निर्मिती सुद्धा या योजनेचा हेतू आहे. कुशल आणि अर्धकुशल मनुष्य बळ असलेल्या कामगारांना किती पगार मिळतो याचा परिपत्रक सुद्धा निघालेला आहे, ते कधीतरी वाचा आणि मग लक्षात येईल तुमचं. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अधोगतीसाठी आपलं अज्ञानच कारणीभूत असतं. आपण अपयशाचे ना कोणी वाली नसतो. यश जर मिळालं, सक्सेस मिळालं तर त्याचे 10 बाप असतात. आज मी सुद्धा तुम्हाला सांगतो, जर या लढ्याला यश जर मिळालं तर ते यश प्रशिक्षणार्थी बांधवांचं, तुमचं यश आहे. आणि जर या लढ्याला अपयश मिळालं तर हे अपयश नेतृत्वाचं आणि गुरुजन चॅनलचं राहील. याची भूमिका आम्ही घेतो, याची शाश्वती आम्ही घेतो. हे अपयश आम्ही आमच्या डोक्यावरती याचं खापर फोडू. तुम्ही अपयशी नाही. आम्ही कुठेतरी प्रशिक्षणार्थी बांधवांना समजावून सांगण्यामध्ये कमी पडलो याची खंत आम्हाला निश्चित राहील. अपयशाचं जे काही कारण असेल तर ते आम्ही आमच्यावरती घेतो, आम्ही कुठेतरी कमी पडलो. पण जर यश मिळालं तर ते तुमच्यामुळे मिळालं असं म्हणायला हरकत नाही. निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना आता खूप साऱ्या निगेटिव्ह कमेंट होत्या, किती जणांना उत्तर द्यावं, काय काय उत्तर द्यावं, कारण की यांना जर उत्तर देत बसलं तर मग लढ्यासाठी वेळ मिळणार नाही. परंतु हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला की काही विद्यार्थ्यांची खराब मानसिकता आहे. एक सडका आंबा जसा 10 आंब्यांना सडवतो, तसेच एक खराब कमेंट सुद्धा अनेक विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर परिणाम करते, हे आम्हाला माहित आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. अनेकांना राग आला असेल तर येऊ द्या, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. आमचा व्हिडिओ पाहणं बंद करा. तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्ही लाखो रुपये छापतो, आमचा व्हिडिओ पाहू नका. तुम्हाला जे बघायचं ते बघा, आम्ही काय तुम्हाला जबरदस्ती करत नाही. आणखीन एक सांगतो, माझ्या चॅनलला ना लाईक करायचं, ना शेअर करायचं, ना सबस्क्राईब करायचं. लागेल तर अनसबस्क्राईब करा, रिपोर्ट करा, ब्लॉक करा, त्याचा आम्हाला काही वाईट वाटणार नाही. आमच्यातनी जर धमक असेल, आम्ही जर खरी माहिती दिली तर पोरं पाहतीलच. त्यांना हे सांगण्याची आवश्यकता नाही की तुम्ही शेअर करा, त्यांना हे सांगण्याची आवश्यकता नाही की सबस्क्राईब करा म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.